नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा स्पेशल असणार आहे, कारण मे महिन्याची हीट पण खूप वाढायला लागली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप सारे टॉपिक एकत्र केले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आजच्या दिवसाची सुरुवात मी नेहमीप्रमाणे चूल पेटवून केली, कारण पहाटे पहाटे ज्यांना लवकर आंघोळ करायची असते ते त्याप्रमाणे आंघोळ केल्यानंतर जेवणाची सुरुवात चुलीवरनं भात किंवा डाळ शिजवून आम्ही करतो. मे महिन्यामध्ये आता खूप गरमी पडायला लागली, तर आम्ही आज आमच्या पाठीमागची पारस बागेतला जो घराच्या समोरचं अंगण आहे ते आज आम्ही सारवून घेणार आहोत. तर शेण आणलेलं आहे आणि थोड्याच वेळात आम्ही आता ते सर्व हा जो दिसणारे खड्डे बिड्डे आहेत ते आम्ही आज सारवून घेणार आहोत. तर बघूया, तुम्ही पाहता सारवण्याची आता सुरुवात झाली आहे. तर आज हा पूर्ण भाग आम्ही चांगल्या प्रकारे सारवून घेणार आहोत, जेणेकरून पावसाळ्याच्या आधी तो व्यवस्थित स्वच्छ आणि उन्हामध्ये थोडासा या भागामध्ये आणखीन गारवा वाढेल आणि साफसफाई चांगली राहील. हाच महत्त्वाचा उद्देश असतो जमीन सारवण्यासाठी. तर आज खूप काही कामं पण आहेत, तर वेळोवेळा मी तुम्हाला व्हिडिओमार्फत अपडेट करेन. आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल आणि व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे छोटंसंच काम आहे पण माझ्यासाठी खूप महत्त्व ठेवतं. हे लाईक करण्याने मला माझ्या चॅनलला चांगली रेटिंग भेटते आणि सबस्क्राईब करण्याने मला त्याची खूप मदत होते. तर इतकं काम नक्कीच करा. सारवण ऑलमोस्ट पूर्ण झाली आहे.
हा इकडचा थोडा भाग अजून बाकी आहे, तो पण आता आम्ही पूर्ण करून घेऊ. तर हा बघा इकडचा भाग अजून बाकी आहे, तो पण आता होईल. या उरलेल्या एक शेवटच्या ह्याच्यामध्ये तो पण पूर्ण करून घेऊ. आजचा स्पेशल म्हणजे हे सारवणं तर आहेच, प्लस यावेळेला काजूंना काजू पण चांगल्या प्रकारे लागले होते, तर वडील काजूच्या बिया आणायला गेले. प्लस आम्ही काल 2 दिवसापासून काजूच्या बिया जमा करूनही ठेवल्या होत्या. तर आज बघूया, आज त्या आई कापून घेईल असा अंदाज आहे. जर कापला तर मी तुम्हाला दाखवेनच. आणि खूप काही आम्ही पावसाळ्यासाठी सुकवणार आहोत, ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन. हे बघा काजूच्या बिया 2 दिवसाच्या आणि ताज्या आता आईने कापायला घेतल्या आहेत. इकडे पावसाळ्यातली तयारी म्हणजे श्रावणामध्ये उपास असतात, तर पापड, सुकवलेल्या काजूगरांची भाजी, म्हणजे ओले काजूगरच आम्ही डायरेक्टली सुकवलेत. इथे कारली सुकायला टाकलेत. इकडे पापड आहेत, माझ्या अंदाजाने हे तांदळाचे पापड आहेत. ह्या साईडला उकडलेले पापड आहेत, नाही इकडे ह्या साबुदाण्याचे पापड फेणे आहेत. आणि अजून तुम्हाला दाखवतो, हे इथे काजूगर आम्ही सुकवलेले आहेत, मिरच्या आहेत, हे पण काजूगर सुकवून ठेवले होते. असा सगळा उठाठेव आहे. इकडे आम्ही ॲडव्हान्समध्ये नारळही काढून ठेवले, कारण पावसाळ्यात मग नारळाच्या झाडावरती कोण चढत नाही, तर त्याची सोय करून ठेवले साईडला. जर मित्रांनो ह्या व्हिडिओवरती तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल, सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. न विसरताना सबस्क्राईब करा, कारण त्याच्याने खूप मोठी मदत मला होते. तर प्लीज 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 सबस्क्राईब करा.
ह्या व्हिडिओमध्ये मी जास्त काही स्ट्रेस करत नाही. वेगवेगळी कामं मी ह्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ इथे संपवतो. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. नमस्कार, जय हिंद.